दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान मंदिरामध्ये आयोजित श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 147व्या पुण्यतिथी उत्सवाच्या धर्मसंकीर्तन महोत्सवातील दुसरं पुष्प गायिका कल्याणी देशपांडे, गायक राजू काजे, रवींद्र साळू, ओवी काजे यांनी अभंग गीत आणि भावभक्तिगीतांच्या माध्यमातून गुंफलं. प्रारंभी मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे, प्रथमेश इंगळे आणि बाळू मामा यांचे वंशज मनोहर मामा महाराज यांच्या हस्ते गायिका कल्याणी देशपांडे, निर्माते प्रशांत देशपांडे, राजू काजे, रवींद्र साळू, ओवी काजे, कार्यक्रमाचे निरूपणकार मंगला खाडीलकर या सर्व मान्यवर कलाकारांचा श्री स्वामी समर्थांचं कृपा वस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी संत बाळूमामा यांचे वंशज मनोहर मामा महाराज, प्रथमेश इंगळे, मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे, मंदार महाराज पुजारी, सचिव आत्माराम घाटगे, गणेश दिवाणजी, प्राध्यापक शिवशरण अचलेर आदींसह अनेक भाविक भक्तांनी उपस्थित राहून या भक्ती संगीताचा आनंद घेतला.
प्रचंड स्वामी बळ पाठीची, अतर्क्य अवधूत स्मरण गावी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय कसा होशी या वीण तू स्वामी भक्त, कसा स्वामी भक्त. किती दिला बोल त्यानेच हात, कितीदा दिला बोल त्यानेच हात. जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.